भारी झालं शपथ. बाबू, तुला हिने मारला का? हो बोलली की नाही? Hey guys, welcome back to YouTube channel.
Guys, welcome back to YouTube channel.
तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या ह्या YouTube चॅनलमध्ये.
So guys, आपण आपल्या घरी घेऊन आलेलो आहे नवीन वस्तू. चला आपण अनबॉक्सिंग करू. सो ती नवीन
वस्तू आहे Oven.
मला तुझी थोडीशी हेल्प लागेल उचलायला.
तुम्हाला दाखवतोय कसं आहे ते.
सो मी कॅमेरा पकडते.
ओके, वेट. सो तुम्हाला मी ते ओपन करून दाखवतोय कसं आहे मध्ये. हे मला वाटते ग्रिल चिकन बनवण्यासाठी आहे आणि हे ओके बेक प्रोडक्ट म्हणून काय ते त्यासाठी आहे ते.
हो, हे बेक बेक प्रोडक्ट्स काय बनवायचे असतात.
सो मध्ये ते असं आहे. आज आम्ही पण मला काय म्हणायचं, तू घेतला आहेस पण काय बनवणार आहेस त्याच्यामध्ये आज? मला काय बनवणार आहेस?
हो, मी ग्रिल्ड चिकन बनवणार आहे.
वा, Shraddha grill chicken.
हम्म.
Yes, grill chicken Shraddha मला आज बनवणार आहे. बघूयात ती कशी बनवते.
तर आपला ओव्हन प्री हीट होत आहे तोपर्यंत आपण बघूया इंग्रेडियंट्स. चिकन घेतलेली आहे, अंडी घेतलेली आहे एक, आलं अद्रक लसूणची पेस्ट, सगळे स्पायसेस आणि सॉल्ट. पहिले आपण पेस्ट टाकून घेऊया.
आपला ओव्हन हीट झालेला आहे. आपण ओव्हन मधलं ते चिकन ठेवण्यासाठी जो स्टँड आहे तो आपण काढून घेऊयात. सो आता त्याच्यावर ते चिकन ठेवायला लागले, पाहूयात.
तर आपण दहा मिनिटासाठी ठेवलेलं आहे आपलं ग्रिल्ड चिकन. बघूया.
तर पाहूया कसे झाले, तुम्हाला दाखवतो मी. गरम आहे म्हणून ह्याने काढायला लागत आहे. फायनली रेडी झाली आपली ग्रिल चिकन. तुम्हाला टेस्ट जरा जरा टेस्ट करतो, खातो आणि मग तुम्हाला सांगतो कशी झालंय ते. बघूयात आपण कसं झालंय, श्रद्धाने कशी बनवलाय ग्रिल चिकन. पहिला आजच ओव्हन घेतला आणि आजच त्याने सुरुवात केली आहे. भारी झालं शपथ.
मी खाऊन बघतो, खरंच खूप छान टेस्ट आहे.
उपाशी राहणार नाही.
सो गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. आता जेवण सर्वजण बसलेले आहेत. सो तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. आमचं जेवण झाल्यानंतर आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत. सो तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा.
मिनिट बस ना, हात करना.
श्रद्धा आहे, ही माझी भाची आहे. दक्ष, दक्ष हाय कर.
हाय.
हे माझे भाऊजी आहेत, भाऊजी हाय करा. सो ही माझी बहीण आहे आणि माझ्या बहिणीसोबत असलेली मुलगी ती माझी मुलगी आहे, तिचं नाव शिवाज्ञा आहे. तर तिचा फेस लवकरच आम्ही रिव्हील करू, आम्ही पुढच्या ब्लॉगला वगैरे बघूयात. आणि ह्या आहेत श्रद्धा, श्रद्धाची मम्मी आहे. आई हाय करा. लाजतात कशाला. तर गाईज, तुम्हाला अजून तर घरचे जे मेंबर आहेत, खूप मेंबर आहेत दाखवायचे बाकी आहेत. सो ते तुम्हाला हळूहळू पुढच्या ब्लॉगला कळतीलच.
मग चिकन मिळाला
गाईज, या पोरीने माझ्या मुलीला मारलेलं आहे. आता बघा, हा बघा, ती मला खरोखर सर्व सांगेल. हा विचार, तू विचार, मी मारला का विचार, तू विचार ना, ते विचार तुला.
तू
बाबू, तुला हिने मारला का? बघ, हो बोलली की नाही? बघ, तुझा हात पकडेल तिने, तुला दुखलं का? असं केलं तू?
नाही केलं परीने.
मला ही खोटं बोलते का?
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोल तिला पटकन. तुला ही मारते, तोंडात लसूण टाकलेला तुझ्या. बघ आता असं करशील का? सॉरी बोल तिला पटकन.
ओ सो क्यूट.
मी पुन्हा मस्ती करणार नाही. हा, सॉरी बोल तिला. मी पुन्हा
सॉरी बाबू.
तुला मारणार नाही. सॉरी बोल कान पकडून.
Very good.
हा, व्हेरी गुड. झालं, ओके. मॅटर सॉल्व ना तुझं? आता काय प्रॉब्लेम आहे तुला? बघा, नाही बोलेल नाही. बघितलं ना, हे सर्व बोलते. तू तुला काय करेल तर ही आम्हाला सर्व सांगेल. ओके, सो गाईज, हा आपण आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनल जाऊन Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Subscribe.
आणि तुम्हाला जेवढे जास्त शेअर करता येईल तेवढे जास्त शेअर करा. आता मी निघतोय घरी माझ्या. ही माझी सासरवाडी आहे, श्रद्धाच्या मम्मीचं घर आहे. तर तुम्हाला लवकरच मी आपला होम टूर करेलच.
Till then, stay connected.
Bye.